नाशिकमध्ये प्रथमच सेकंड टफन ग्लास, तेही फिटिंगसहित फक्त शंभर रुपये स्क्वेअर फीटपासून सुरू. दरवाजा, डोअर सेट तसेच सर्व प्रकारचे लागणारे हार्डवेअर परवडणाऱ्या भावात. अशोक पंजाबी, संचालक, साई किरण ग्लास, नांदूर नाकापासून एक किलोमीटर, गट नंबर एकसष्ट ऑब्लिक एक ऑब्लिक चार, औरंगाबाद रोड, हॉटेल निवांत शेजारी, मानूर, नाशिक. मोबाईल क्रमांक पंच्याण्णव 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 बहात्तर पंच्याण्णव. लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे नागरिक जागरूक सप्ताहाचे आयोजन. नाशिक परिक्षेत्र भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर असे जागरूक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांना जागरूक सप्ताहाबाबत माहिती मिळावी म्हणून नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक सुवर्णा हांडोरे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, पोलीस हवालदार विलास निकम यांनी शनिवारी नाशिक रोड बस स्टँड येथील रिक्षाचालकांना माहिती देत रिक्षांवर भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र अंतर्गत जागरूक सप्ताहाचे स्टिकर्स लावून जनजागृती केली. यावेळी नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आले की नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात जर कोणी शासकीय अगर निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, लोकसेवक किंवा त्यांच्यासाठी कोणताही खाजगी इसम हे आपले कायदेशीर काम करण्यासाठी किंवा न करण्यासाठी लाच म्हणून पैसे किंवा अन्य स्वरूपात लाचेची मागणी करीत असल्यास अथवा गैरमार्गाने मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केली असल्यास तो लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. याबाबत आपण अँटी करप्शन ब्युरो कार्यालयात नागरिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका, भाजी मार्केट इमारत, पहिला मजला, एच डी एफ सी बँकेजवळ, शरणपूर रोड, नाशिक या ठिकाणी शून्य दोन त्रेपन्न तेवीस अठरा दोनशे तीस, पंचवीस अठ्याहत्तर दोनशे तीस किंवा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट तसेच पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट दहा चौसष्ट या मोबाईल क्रमांकावर संपर्क करू शकता. तक्रार देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे करण्यात आले आहे.
पोलीस इन्स्पेक्टर हंडोरे आहे, अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक अ, आणि माझे हे अ, पथक आहे. तर अ, आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सामान्य विभाग जो आहे त्या विभाग विभागातर्फे जनजागृती सप्ताह आयोजित केला जातो आणि या सप्ताहाच्या सप्ताह सुरू होतो सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जनजागृती सप्ताह आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुमच्याकडे कोणीही शासकीय कामासाठी लाच मागत असेल, मग ती कुठल्याही स्वरूपात असो, पैशांच्या स्वरूपात असो किंवा वस्तूंच्या स्वरूपात असो किंवा अन्य स्वरूपात लाच मागत असेल शासकीय काम प्रलंबित असताना, तर तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांकावर नक्की संपर्क करा. टोल फ्री क्रमांक आहे एक शून्य सहा चार आणि आमचा व्हॉट्सअप क्रमांक देखील दिलेला आहे. ही जनजागृती सप्ताह आहे, तर भारताला भ्रष्टाचार मुक्त अ, करण्यासाठीचं हे एक पाऊल आहे. तर नागरिक म्हणून तुमचा सहभाग असणं खूप गरजेचं.
तुम्ही जर एक पाऊल पुढे आला तर तुमची पिढी कदाचित पुढची भ्रष्टाचार मुक्त पिढी घडू शकेल. तर तुम्ही ह्या सप्ताहाच्या निमित्ताने सहकार्य करा आणि कोणी लाच मागत असेल तर नक्कीच आमच्या विभागाशी संपर्क करा. तुमचं नाव हे गोपनीय ठेवण्यात येईल. आणि अजून एक प्रश्न असतो की मग माझं काम होईल की नाही किंवा अं, माझं जे आहे आयडेंटिटी ओपन झाल्यानंतर मला पुन्हा शासकीय कर्मचारी किंवा संबंधित अधिकारी त्रास देतील, तसं काही होणार नाहीये. तुम्ही तक्रार दिल्यानंतर तुमचं नाव गुप्त ठेवण्यात येईल. तुमचं जे काही शासकीय का काम प्रलंबित असेल, जर ते लिगल असेल तर ते सुद्धा अ, पूर्ण करण्याची आम्ही ग्वाही देतो. तर तुम्ही जर काही तुम्हाला अशी अडचण असेल तर एक शून्य सहा चार या क्रमांकावर संपर्क साधू शकता.